मित्रांनो, आता आपली ड्रिंचिंग इथं चालू आहे, पाहू शकता. सगळं काही ड्रीप वगैरे चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं होतं की तुमच्याकडे पाऊस नाही का? आमच्याकडे अशी अवस्था आहे की मोटर चालू करावी लागते, टिपटिप का होईना रोज पाणी द्यावं लागते, कारण पाऊस अजिबात नाही आहे आणि यामुळं आमच्याकडं कपाशीसुद्धा जोरदार नाही आहेत. जो आपला प्लॉट तुम्हाला दिसतोय हाच एक अतिशय उत्कृष्ट प्लॉट जवळपासच्या एरियामध्ये आहे. बाकी जेमतेम प्लॉट आहेत. आपला खूपच भारी असं नाही, परंतु आपला लेट झाला आहे, परंतु तो लेट असतानासुद्धा वाढ चांगली आहे. बऱ्याच ठिकाणी आता इकडचा हा जो पट्टा आहे तर इकडे थोडीशी वाढ कमी आहे, परंतु पलीकडचा जो पट्टा आहे तर या पट्ट्यामध्ये अतिशय चांगली वाढ झालेली आहे. तर आता नियोजन काय केलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आपलं नियोजन जे आहे हे पूर्ण वॉटर सॉल्युबलवर आहे. तर सुरुवातीला आपल्याला एका कंपनीने एक PGR bottle पाठवल्या होत्या, त्या आपण दिल्या होत्या. रिझल्ट अतिशय छान आला, कारण लेट लागवड होती आणि वाढ होणं गरजेचं होतं. तर तो आपण दिल्यानंतर याच्यामध्ये आपण ताकंडी ड्रिंचिंग पण केलं आणि फवारणी पण केली. फवारणी केल्यामुळं जी काही कीड होती ती पूर्णपणे भुईसपाट झाली आणि पूर्णपणे तेजीमध्ये प्लॉट सुरू झाला. वाढ पाहिली तर त्याच्यामध्ये फॉस्फरस डेफिशियन्सी होती, मॅग्नेशियम डेफिशियन्सी होती, मग हे देणं पण गरजेचं होतं. त्यात सांगायचं झाल्यास तर आर्थिक अडचण सगळ्यांनाच असते, खास करून शेतकरी वर्गाला रोज आर्थिक अडचण आहेच. तर मग आपण काय केलं, साधारणतः 3 किलो 19 19 आणलं एक 420 रुपयाचं, त्याचं आपण ड्रिंचिंग केलं. त्यानंतर 3 दिवसांनी मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो ड्रिंचिंग केलं. हा आपला एक पूर्ण डोस शेड्यूल पूर्ण झाला. त्याच्यामध्ये आपण NPK bacteria हा मात्र जमिनीमध्ये सोडला, कारण ऑलरेडी या जमिनीमध्ये खायला व्यवस्थित आहे. आपण जे तण आहे हे तर ते डायरेक्टली जमिनीमध्येच गाडतो किंवा मग तणनाशक तर फार काही मारतच नाही, कारण तेवढा वेळ पण मिळत नाही आणि ह्या जमिनीत तणाच्या असल्यामुळं कंटिन्युअसली तणनाशक मारू शकत नाही. त्यात आपण विषमुक्त भाजीपाला पण करतो घरच्यासाठी, त्यामुळं तणनाशक मारायचं नाही हे पहिल्यापासूनच ठरलेलं. मग काय करतो की तण वाढल्यानंतर पूर्ण रोटावेटर मारला की जे काही तण आहे हे पूर्णपणे जमिनीमध्ये गाडलं जातं आणि त्याचं डिकम्पोज झाल्यानंतर त्याचा एक उपाय आपल्याला नत्र असेल, स्फुरद असेल, पाल्यास असेल तर हे वाढण्यासाठी पण होतो. त्यामुळे खत जे आहे म्हणजे हिरवळीचं जे गवत असेल किंवा गोडं गवतच इथं येतं तर ते गाडण्याकडं माझा जास्त कल राहतो. यामुळं आपल्याला खतामध्ये सुद्धा कमी खत हे लागतं. तर या पद्धतीनं नियोजन केलं. त्यानंतर आता आपण देतोय सल्फर 90% WG म्हणजे वेटेबल ग्रॅन्युअल्समधलं देतोय. हे आपण देतोय आता 3 किलो परत, म्हणजे साधारण 3 किलो 19 19, 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 3 किलो सल्फर हे आता आपण साधारणतः पहिल्या 45 दिवसामध्ये दिलं आहे. आता इथून पुढं आपल्याला परत NPK देणं गरजेचं आहे. तर पुढचा जो डोस आपला असणार आहे तर तो 13-40-13मध्ये असणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे परत 0-52-34 हा असेल, म्हणजे हळूहळू असणार आहे.
खर्चाचा जर विचार केला तर दाणेदार खतामध्ये आपल्याला साधारण 8,000 रुपयापर्यंत डोस लागतो, परंतु यावर्षी रेटसुद्धा वाढलेत आणि मग जो 8,000चा जो आकडा आहे तो साधारणतः 10,000पर्यंत जाणार हे कळून चुकलं. त्यात मग शेत पण तयार नव्हतं. मग हा विचार केला की खर्च करून काही फायदा होणार नाही, कारण रेट वाढणार नाही. जरी MSP वाढला असेल तरी रेटमध्ये फार काही तफावत होणार नाही, कारण शेट आपले आयातीवर धोरण जास्त आहे, शेतकऱ्यांच्या मुंडक्यावर पाय आहे. त्यामुळे थोडंसं लॉजिक वापरलं. आपण काय करू की यावर्षी नवीन पॅटर्न राबवूयात आणि नवीन पॅटर्नमध्ये नवीन खत नियोजनसुद्धा यावर्षी करायचं. तर आता आपलं जे खत व्यवस्थापन चालू आहे हे ताकंडी आणि वॉटर सोल्युबल याच्यावर पूर्णपणे चालू आहे. आपण कोणताही दाणेदार खत यावर्षी देणार नाही आहोत. शेतसुद्धा आपण तयार केलं नाही. जे पहिलं पिकाचं तयार होतं तेच आपण पहिले पिकं काढून कपाशी आपण त्याच्यामध्ये बसवली आहे. वाढ चांगली वाटते. बरेच शेतकरी म्हटले काय बावळटपणा केला आहे, हा प्लॉट फेल जाणार आहे, हा येत नाही, हा येऊ शकत नाही, हा बसणारच नाही. परंतु एवढा भारी प्लॉट बसला आहे की आता मात्र त्यांना त्या लोकांना झोप पण येत नसेल असा बसला आहे. तर चला, देर आहे दुरुस्त आहे, हा प्लॉट व्यवस्थित बसला. आत्तापर्यंत आपण जे खर्चाचं कॅल्क्युलेशन केलं साधारणतः 3,000 रुपयाच्या आसपासच हा खर्च गेला आहे आणि आणखी फार तर 3-1 हजार रुपये आपला खर्च आपण करणार आहेत, म्हणजे तेवढा लागणार आहे किंवा त्याचं नियोजन तेवढं होणार आहे. परंतु दाणेदार खतांच्या हिशोबाने जर विचार केला तर साधारणतः तरीसुद्धा 2 ते 3 हजार रुपये आपली इथं बचत झाली आहे. नियोजनामध्ये खर्च पण कमी लागला आहे, कारण ड्रिप मल्चिंग ऑलरेडी होतं पहिल्या पिकाचं, तर तिथंही आपला खर्च वाचला आहे. तर एकंदरीत सांगायचं झाल्यास हा जो नवीन पॅटर्न आहे याच्यामध्ये आपण बराचसा बदल यावर्षी केला आहे आणि वॉटर सोल्युबलवर जमतंय का तर त्याचाही प्रयत्न चालू आहेत. आता हे आपण इथं फर्टिस WG हे वापरणं चालू आहे आणि इथं ड्रिंचिंग वगैरे सुद्धा हे चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की मला कळवा. त्यासोबतच तुम्ही मला काही अजून सजेशन देऊ असाल तर नक्की मला सजेशन द्या, कारण हा आपला पहिला पॅटर्न आहे आणि या पॅटर्नमध्ये असं झालं आहे की आसमानी संकटसुद्धा तुटून पडलं आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा पाऊस असल्यामुळं प्लॉट गेला आहे आणि आमचा पाऊस नसल्यामुळं प्लॉट चालला आहे. तर पाणी तुम्ही पाहू शकता की रोज ड्रीप इरिगेशन चालू आहे. पर्याय नाही आहे, कारण तसं झाडं जगू शकत नाहीत, एकतर वाढत पण नाही आहेत कारण पाणी कमी आहे, बोरवेल आहे, बोरवेलवर सगळं वन टाईम भरत नाही, पण चला टिपटिप का होईना रोज पडतंय, त्यामुळं पिकाला ओलावा हा टिकून राहतोय आणि त्यामुळं वाढ जी आहे ही बऱ्यापैकी चांगली आहे. बाकी तुमची कपाशी कशी आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन आपला जो व्हिडिओ असेल हा नक्कीच तुमच्यासाठी माहितीपूर्ण असेल, ज्यामध्ये तुम्हाला आणखी नवीन काहीतरी आपण जे वापर केला आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. धन्यवाद.